व. पु. म्हणतात, आयुष्यात प्रेम असेल तेव्हा पण आणि नसेल तेव्हा पण एक गोष्ट नेहमी कॉन्स्टंट राहते, ती म्हणजे आठवण. मेल्यानंतर केलेली प्रशंसा आणि दुखावल्यानंतर मागितलेली माफी या दोन्ही गोष्टींना काहीच महत्त्व नसते. ज्यांच्या आयुष्यात आपल्याला किंमत नसते ना, त्यांच्या आयुष्यात आपण नसलेलंच बरं. अनोळखी लोकांमध्ये आपण आपलेपणा शोधत असतो, पण आपण एक गोष्ट विसरतो की अमावस्येच्या रात्री कधीच चंद्र दिसत नसतो. जर कधी तुम्हाला कोणी महत्त्वाचं समजत नसेल तर निराश होऊ नका, कारण भंगार वेचणाऱ्याला कधीच हिऱ्याची पारख करता येत नाही. माणूस तेव्हाच वाईट बनायला मजबूर होतो जेव्हा माणसं त्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा उचलतात. कोणत्याही व्यक्तीसोबत जास्त अटॅच राहणं फार हानिकारक असतं, कारण अटॅचमेंटनंतर अपेक्षा निर्माण होतात आणि त्याच अपेक्षा नेहमी आयुष्यातील दुःखासाठी कारणीभूत ठरतात.